नमस्कार शेतकरी मित्रांनो आज आपण आलो आहे मंगळवेढा तालुक्यातील नंदेश्वर या गावात तर इथे संपूर्ण ड्राय एरिया आहे आणि या गावात पस्तीस ते अडवतीस एवढे टेम्परेचर आहे यात या तरुणाने एका गायीपासून सुरुवात करून आज यांच्याकडे पंचवीस गायींचा गोठा तयार झालेला आहे तरी यांचा संपूर्ण प्रवास आणि या गोट्याची संपूर्ण माहिती आज आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत नमस्कार आपला परिचय दत्तात्रय विठ्ठल शिंदे आपल्या या व्यवसायाला सुरुवात कधीपासून जाईल तीन साडेतीन वर्ष झाली व्यवसाय हो म्हणून आपण मुंबईला काम आलो होतो तिथून लॉकडाऊन पडल्यानंतर गावाकडे आलो गावाकडे आल्यानंतर मग एका गायपासून बावीस हजार गाय आपण आणली बाजारात मग वडिलांनी उसाई उचल घेऊन दिली आणि वडील म्हणले की आता तुझा परपंच आहे या गायवर तुला काय करायचं ठरव मग आपण ठरवलं आपण गाय गायी मग गाय करायला नंतर मग एका गायवर सुरुवात केली पुन्हा दोन गायी चार गाय अशा वाढवत आज पंचवीस गाय आहेत सात आठ कालवडे आहेत बैल तीन आहेत देशी मसर वगैरे सगळं आहे मुंबईला नोकरीला जायचं गाडीवर बोलतो इकडं गावाकडे व्यवसाय करायला ठरवला लॉकडाऊन मध्ये एका तर इकडे यायसाठी माणूस भेटत नव्हते गाडीमध्ये लपून आलत होते मग त्यात आता मुंबईच्या राहणीमानात हिथ जरसे सांभाळण्यात असं वाटत नाही तुम्हाला तिथलं गर्मीमध्ये वातावरण माणसाच्या त्यांच्यामुळं तिथं जास्त ही वेगवेगळं इथं गावाकडे एकदम भारी वाटते का तर सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळपर्यंत काय काम नसते पाच वाजता मला निवांत येळभर फिरायचं गोट बघायचं त्यांचं बोटेल मार्गदर्शन घे आपण व तुम्ही कसं तयार केलं <coughs> आपण सगळ्याकडून असं माहिती काढतो आपण जिथं गोटा भेटल हो, आपल्याला हिथं कोटा आहे आपण इष्टावर बघतला ती कोटा आपण बघायला जातोय हो, हो, किती लांब असूया पन्नास हो, शंभर किलोमीटर पर्यंत आपण गोट बघायला जातोय हो, हो, का तर आपल्याला काय नॉलेजच नव्हतं ना आपण तिसरी नापास असल्यामुळे आपल्याला काय माहितीच नाही यातलं नेमकं काय करायचं कुठलं सिमेंट सिमेंटचं नाव माहिती नाही सिमेंट आपण काय केलं ह्या जरशीवर याच्यावर देशी पहिलं सोडून आपण वासर तयार केले ती नंतर आपल्याला वाटलं की व्हायला ही वासर आपण तयार करून तर काय होतो काय बाजारात काय नंतर तीस पस्तीस हजारावर याची किंमत होत नाही मग आपण ठरवलं बाबा आपण सिमेंटवर वर काम करू आता मग आपल्याला असं सिमेंटवर काम करायचं म्हटल्यानंतर मग माहिती लोकांच्या सगळ्यांनी घेतली लोक काय माहिती द्यायची नाही काय काय लोक म्हणायला आम्ही किलो पेंट चालतोय दीड किलो पेंट चालतोय गया जर बळी तर त्यांच्या लय धडपुटा असायला म्हणलं एवढ्या पेंडीत आणि एवढ्या ह्याच्यात शक्य नाही म्हणलं का तर आपण एका गायला दोन शहर गोळी एक शहर भाडा चालतोय तरी सुद्धा आपली गाय अशी आणि हे अशी बोलते ती एक किलो पेंट चाल मग आपण ह्यांचा विचार केला आयला हे लॉस लॉसमध्ये घालवायचं ह्यांचा प्रयत्न असतात आपण आपल्या डोक्यानं काम करूया मग आपल्या डोक्यात काम करू नंतर मग मी आणि वडील पैसा तर जवळ नसायचा आमच्या काय तर मुंबई मारून आलेलो रुपया जवळ हो मग एक गाय आणलेली मग चर्मनं दोन गाया दिल्या अशा <Soon> <gonna Daai la. Soon> yeah. तीन दाहा दाली। दाहा दाली yeah. चार गाया झाल्या तीनच्या सात yeah. आठ दहा झाल्या दहा झाल्यानंतर लाळ आली लाळ आल्यानंतर त्यातल्या एक तीन चार गाय मिळल्या आपल्या गाय्या मेल्यानंतर मग आता बाकी सात आठ गाया अशा पूर्ण मराया मार्गाला आपण विकाज्या ठरवल्या एकाद्या ठरवल्यानंतर आता मग घरची म्हणली जर तू गया विकल्या तर पुन्हा तू तिकडं मुंबईला आठ दहा पंधरा हजारातच था नोकरीतच काम करायला तुमचं तुमचं सुद्धा तुम्हाला भागायला तु पुन्हा नंतर मी आणि वडिलांनी ऐंशी हजार उचल घेतली गड्या गड्या वाड्यावर उचल घेऊन आम्ही उसाळ्या गेलो त्या मुकोत्यामागून पैसे घेऊन गया नीट केल्या तिथनं जे रुटींग लागली त्या आता कमीत कमी पंचवीस गया सात आठ कालवड्या त्या निवंत आता चालले टाक सुरुवात तुम्ही एका गाईपासून केली एका गायपासून एवढं भांडवल कसं तयार केलं आणि काय काय अडचणी आल्या तुम्हाला लय अडचणी आल्या बँक कर्ज नाही पुन्हा कुणाला तर मागत म्हणायचे काय तू पैसा देऊ शकतो वैरण आपण इथे शेजारचे लोक वैरण द्यायची नाही ती का तर का तर काय नव्हतं ना एक एक शेती असल्यामुळे विश्वास कशावर ठेवला मी बाहेर असल्यामुळे मुंबईला असल्यामुळे यांचा काय खरा आहे ही कधी विकून जाऊ शकते पण आपण एक जिद्द उभी आपण गयाच करायच काय का होईल किती म्हणजे जर गेलो दुसरा धंदा नाही करायला असं करून आपण आपल्या आपल्या आपण तयार केलं आता इकडं संपूर्ण बघितलं तर दुष्काळी भाग आहे वैरणीचं प्रमाण कमी आहे मग गयांचाच व्यवसाय करायचा कसं डोक्यात झालं तुमच्या गयांचा व्यवसाय मी दुसरा व्यवसाय नाही ना दुकान टाकावं म्हटलं तर गावात गावभर दुकान आहे ती बाकीच काय करावं म्हटलं तर चालत नाही का तर आपल्याकडे एवढं भांडवलच नव्हतं ना हो हो। कमीत कमी एखादा व्यवसाय टाकायला म्हणतो पन्नास बरं लाख रुपये तर कमी कमी लागते त्यामुळे आपल्याला पैसा नसल्यामुळे आपण ते दुसरा धंदा डोक्यात घेतला ह्याच्याकडे बोललो आपल्याला माहिती होतं आपण ट्रगल होणार आहे का तर आपल्याला नॉलेज लोकांच गोट बघून या कसं काय करायचं कुठल्या गायला काय करायचं सगळं म्हणजे परत असं डोक्यात आलं ना हे काय बर वाटत नाही पुण्याला मुंबईला असं काय वाटत जायसना लाडायला त्यावेळेला वाटायचं ना आपण हे सगळीच विकून जाऊया फॅमिली घेऊन हे है? तर राहायच नाही आपण मग पुन्हा सगळी सांगाय ना तो है? आता जर विकल तर नंतर तो करू शकत नाही एखादी आता दोन लाख दीड लाख काही गाय घेणं काय शक्य नाही ना मग पुन्हा नंतर मी उसाही उचल घेऊन पुन्हा तयार केला आपण मुंबईला तुम्ही कोण कोण होता एकटा मी एकटाच होतो लॉकडाऊन पडल्यानंतर गावाकडे आल्यानंतर लग्न केलं संपूर्ण व्यवसाय चालू केला दुसरा धंदाच नव्हता आपल्याकडं काय करायचं काय तर, कर। का तर? शेतात तर काम आपल्याला त्यामुळे आता करायचं काय शेत पोराशनला म्हटलं मला कामाला घेऊन जावं म्हटलं पोरं म्हणायचे तू काम करायचं आहे त्यामुळे कोण कामाला नियोजन असे मानगेड आता आपल्याकडे टोटल किती गाय आहे त्या पंचवीस गाय सात कालवडी आहेत कसे नियोजन चालतं यांचं दिवसभराचं दिवसभर नियोजन काय सकाळी एक का तास दीड तास काम करते सगळी मिळून म्हणजे एक जण दुध काढायचे एक जण पेंट वतायचे एक जण वैरण वतायचे घरात चौकजण जा करायचे असं हे केलं मी हे केलं म्हणायचं तसं होतं कोणी कोणाला कोणाला विश्वास करायला सगळ्यांनी मिळून काम करायचे साडेआठ वाजता काम झालं का माझ मी दुधाला गेलो हे निवांत असते पुन्हा पाच वाजताच गोटी ती जर मी आलो तर आलो नाही तर मी काम लागलं तर बाहेर बी जातो इकडं तर गाडी असल्यामुळे कुठे जातो ना दूध वाढीसाठी आता शेतकऱ्यानं काय काळजी घेतली पाहिजे दूध वाढीसाठी गाय असा मेन गोष्ट मुक्त गोठा पाहिजे मुक्त गोटा जर झाला तर गाय कंटिन्यू पाणी पिते कंटिन्यू पाणी जर गैन सत्तर ऐंशी लिटर जर पाणी पिल तर बारा अकरा बारा लिटर गैर कंटिन्यू दूध राहते पेंड म्हणजे आता तुम्ही अग्रमेंट हे कॅल्शियम तर आम्ही कंटिन्यू चालतोय त्याचा काही विषय नाही गैर कसा आहे आपण काय करतो दुधा रेट कमी आला का पेंड गयाशाला कमी टाकायचा चालू करतोय त्यावेळेला काय वाटते गया खराब होतात दूध कमी येते ते ऑटोमॅटिकच लोकशाला परवडायचं बंद होतो नंतर लोक गाय ऐकून टाकतात आता ह्यात तुम्हाला घरच्यांची काय काय साथ आहे घरच्यांच्या जेव्हा सगळं आहे माझं का तर दुध वैरण संध्याकाळ सगळं तीच करते मी कसं आहे वैरण आणणे मी जर असतो तर दूध काढू लागणे दुसरं काय नाही मी दुधच फक्त काढतो कुठल्या गायला किती पेंट होईल मी काय अजिबात काय करत नाही त्यांची त्याने आपण फक्त दुध काढले आले ताई तुमचं माहेर कुठला आहे रेड्डे रेड्डे वडिलांच्या इथं होत्या गाया नाही गया नव्हत्या तरी पण तुम्ही इथं गायांच काम करताय माझं लग्न झाल्यानंतर सहा गायी होत्या मग मी जरा म्हणजे असं नकोच वाटायचं शेण वगैरे काढायला पण असं लॉकडाऊन पडल्यामुळे हे पण बाहेर जाऊ शकत नाही म्हणून मी ठरवलं की आता यांना साथ द्यायची म्हणजे एकावरन दोन अशा गायी करायच्या म्हणजे आमचं पन्नास गायी करायचं टार्गेट आहे हा आणि हेनी जर तीन महिना झाला बुस्काट, भु। भु। आता भुसकाट भुसकाटाचा सीझन वाढते मम्मी आणि माझा सासरा दोघ जण बघतो म्हणजे माझा मुलगा आहे ती सासू घेते म्हणजे त्याला कोण नाही ना त्यामुळे मम्मी आणि माझा सासरा ही सगळी गायी बघतो आता एक सीझन बंद झाल्यामुळे हेनी मला दूध काढू लागतात नाहीतर आम्हीच दोघं करतो म्हणजे वडिलांकड कर गाई नव्हत्या तरी पण तुम्हाला आवड निर्माण झाली म्हणजे झाली म्हणजे मी केली कारण ह्या व्यवसायात आपल्याला एवढं उत्पादन मिळेल हे ही, ही व्यवसाय केल्यानंतर आपलं स्वप्न जवळ येईल असं वाटलं म्हणून मग मी केलं तुम्ही दूध काढायचं कधी कधी गुरं बांधायची परत त्याला पेंट होतायची वैरण होतायची आता सतरा अठरा गुरं आहेत त्यांची मिठी धारा काढते म्हणजे असलं तर आठ चार पाच गुरं शिंची पार्टी गुरुच्या हातांना काढते त्या मिशन एवढ्या आता गुरु नियोजन कस केलं सगळा विकत सगळा विकत आहे मग किती आता दुधावर किती काय चालू लाई दूध दोनशे लिटर दूध आहे दोनशे लिटर आता दर ही कमी झालाय काय दर कमी म्हणजे आता सव्वीस सत्तावीस रुपये रेट आहे त्यांचं त्यांना त्यांचं त्यांचं जाते त्यांना आपले एवढंच गोट्यात पाड्या तयार होते त्या शिल्लक काय म्हणजे असं ही नाही ना फक्त पाड्या सात आठ तयार होते एवढंच आपल्याला फायदा ऐंशी दुसरा काय फायदा नाही आता नवीन जर शेतकऱ्यानं सुरुवात करायची म्हणली तरुणानं त्यानं कशी सुरुवात केली पाहिजे त्यानं पार्ट्या गाय पासून सुरुवात केली पाहिजे का तर दीड लाख आई गाय घेऊन फेडणे शक्य नाही का तर दीड लाख आई गाई तीन महिन्यात तिचं कॅल्क्युलेशन काढलं महिन्याला तीनशे लिटर दूध तिचं तयार होते तीनशे सहाशे बाराशे लिटर दूध जर तयार झालं तर बाराशे लिटरचं पैसे किती होणार आहेत पंचवीस रुपये साधारण वीस पंचवीस हजार रुपये पुन्हा नंतर तेच त्याला खाया पुरत नाही त्यामुळं नवीन पोराशी पार्ट्या गाईपासून सुरुवात करा ह्यात घरच्या आता बऱ्याच बायका काम कराय नको म्हणते त्या बायकाशांचं कसं आहे बायकाच्या पैसे आलं पाहिजे असं वाटतंय ना बाबा नवऱ्याने सगळं बघितलं पाहिजे असं बी काय नाही आता मी काय केलं आता दुधाही गेला ना आपल्याला नावावर येतो हो जे आपल्याला पैसे तर ते मागत नाही मग मा आपण एक त्यांना एक ठरवलं बाबा तुम्हाला एक व्यवसाय चालू करून देतो मग त्यावेळेला माझ्या डोक्यात सुद्धा दोन अडीच कोंबड्या करूया आपण ती कोंबड कोंबड्या अंड्यावर त्यांचं त्यांचं चालल म्हणून मी त्यांना व्यवसाय करून दिला त्याने काय केलं ती व्यवसाय चालू केल्यानंतर आपल्याला पैसे मागायचं बंद केलं त्यांनी तेव्हापासून आपल्याला म्हणजे जर्सीचा पैसाच आपला म्हणजे बाजारात बी जात नाही आणि कशात जात नाही पैसा त्यांचा पैसा त्यांच्यातच जाते आता ताई बरेच मुली म्हणते त्या शेतकरी नवरा नगो शेतकरी नगो तुम्ही पण माहेर असताना तिथं काय काम नव्हतं तुम्हाला इथं काम आहे त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला काय नाही उलट खूप छान वाटतंय कारण असं बिन काम करता बसलं की लय आळस येत आणि काम करून जर राहिलं ना एकदम शरीर पण थकवा देत नाही म्हणजे आपल्याला ही होत नाही दुखणी लागत नाही ती म्हणजे काय होत नाही काम केलं तर म्हणजे असं शरीर ताई ता बऱ्याच मुली म्हणते त्या शेतकरी नवरा नको शेतात राबाय नको राबाय काय वाटतं तुम्हाला म्हणजे असं गाय सांभाळण्यात अशा मुली म्हणते त्या पण त्यांना काय माहितीये ह्या गुरात एवढा फायदा आहे म्हणजे एवढं आणि ह्या ह्या देशींचा जर आशीर्वाद घेतला तर म्हणजे असं पुण्यच मिळत सगळ्यांना आता तुम्हाला तिकड माहेरकड कामाची सवय नव्हती तरी पण ह्यात कशी गोडी लागली ला, है। आता बऱ्याच मुली कामाला शेतीला शेतकरी नवरा नको म्हणते ह्याबद्दल काय वाटतं तुम्हाला माझं लग्न झालं तेव्हा पहिल्या आठवड्यात लॉकडाऊन मध्ये झालं होतं म्हणजे ह्यांनी आता बाहेर पण व्यवसाय करू शकत नाही लॉकडाऊन मुळे बरी बरेच नोकरीवाली येऊन घरात बसली मग अशी शेतकरी व्यवसाय करू शकतात कि लॉकडाऊन नाही ऊन नाही असं म्हणजे घरी बसू शकत नाही ना त्यामुळं त्यामुळे मग मी ठरवलं यांना साथ दिली तुम्ही अजून गाय यांना मी म्हणजे सांभाळते असं म्हणजे सासू सासऱ्यांनी बी साथ दिली मग त्यामुळे त्यांच्यापासून एवढ्या वीस पंचवीस गायी तयार झाली तुम्हाला काय मदत होती यांची घरच्या काय म्हणजे सगळे यांच्या जीवावर चालू आहे ना आता आपण एकट्यान बघणं शक्य नाही आपण जर बाहेर गेलो तर सगळे वडील आणि बायको सगळं हँडल करते आपल्याला साधं म्हणजे कायच करू देत नाही जर आपण जर आपली वाट बघत बसत नाही बाबा हे आपल्या गोट्यात आला नाही ना आपण ना, का करायचं नाही करायचं असं ही कधीच म्हटली नाही ते आपण नाही ना पाचला पाचच्या साडेचारला ला मिशन लावणार लवकर काम करून आपलं फोन करणार आता दुधाला कोणाला तर पाठवून द्या नाही तर तुम्ही येताय का मग मी येत असतो तर मी येतोय म्हणणार नाही तर कोणत्या मित्राशांना पाठवून द्यायचं ते येऊन दूध घेऊन जात म्हणजे घरच्यांची तुम्हाला शंभर टक्के साथ आहे एक नंबर म्हणजे घरच्या शेवट म्हणजे हे घरच्या जेव्हा सगळा खेळ आहे का तर मी बाहेरनं सगळं बघतोय ना बाहेरच बघणं आणि पुन्हा घरचं सगळं बघणं ही काही शक्य नाही त्यामुळं ह्यांच्या सगळं म्हणजे ह्यांना सगळं म्हणजे सगळे हेच बघते कंटिन्यू आता ब्रिडिंगवरचे आपण काय काम केलं ब्रिडिंग वर आपण डेनमार्क जातीचा बैल तयार केलाय आता त्याच्यामुळं आता आपल्याला आपल्याला आता त्याची पाडी तयार कशी होती बघायची आपण आणि ती पाळी किती पिळते आणि त्या पाडीला कुठल्या जाती सिमेंट भरवाय त्याच्यावर आता काम करायचं आता आपल्या कमीत कमी पंधरा सोळा गाई गाबा त्या चार पाच तीन चार तीन चार महिने त्या बैला या त्यातून एक दहा पाड्या तयार झाल्या दहा पाड्याशाला त्याच्यावरच स्टॉपचं ब्रिड आपण वापरायचं